राजेंद्र दादा, गेल्या 104 दिवसापासून या ठिकाणी बार्टीचे विद्यार्थी फेलोशिपसाठी आणि त्यांच्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन करत होते. अनेक वेगवेगळ्या लोकांनी प्रयत्न करून सुद्धा त्यांच्या आंदोलनाला यश आलं नव्हतं. आज तुम्ही वंचित बहुजन आघाडी युवा आघाडीच्या वतीनं वारे साहेबांना भेटून नेमकं काय केलं की ज्यामुळे त्या सगळ्यांना न्याय मिळालेला आहे?
काहीच केलं नाही. नियम जे होते ते नियमच अधिकाऱ्यांना दाखवलेत आणि त्यांना बाध्य केलं की त्यांनी नियमांचं पालन केलं पाहिजे. मुळात इथे जे विद्यार्थी आहेत असे 4 विषय आज आम्ही मार्गी लावलेत. पहिला होता की जो समाज कल्याणच्या निधीमधून मोठ्या प्रमाणात पैसे आणून भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाच्या नावावर जेवणासाठी ते पैसे मंजूर करण्यात आले होते आणि त्यासाठी सुद्धा आज आम्ही अधिकाऱ्यांना बाध्य केलं की त्यांनी वंचितच्या नावाने पत्र काढून तो कंत्राट जो आहे तो रद्द केलेला होता. त्यामध्ये ज्या काही अनियमितता होत्या, मुंबईच्या पातळीवर ज्या सेटिंग झाल्या होत्या की कुठल्या संस्थेला हे सगळं द्यायचं, ते पुराव्यानिशी मांडल्यानंतर ते रद्द झालं. दुसरा विषय होता जे पोलीस भरतीसाठी सातारा आणि बुलढाणा आणि वेगवेगळ्या भागातनं ज्या मुली होत्या त्यांचं 3 महिन्याचं प्रशिक्षण जे होतं ते निवासी होतं आणि ते प्रशिक्षण संपल्यानंतर त्यांना 3 महिन्याची मुदतवाढ पाहिजे होती आणि त्याचं सुद्धा आम्ही महासंचालकांमार्फत तो विषय मार्गी लावला. 2018च्या MPhilच्या विद्यार्थ्यांना बार्टीसाठी ते पात्र असताना त्या 47 विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या संदर्भातला निर्णय घेतला जात नव्हता. यापूर्वी त्यांच्या नियामक मंडळाच्या सभेमध्ये या विद्यार्थ्यांची निवड झाली होती. त्यांना विद्यापीठाकडनं ज्या पात्रता यादीचं नाव पाहिजे होतं ते सुद्धा इथे आलं होतं आणि तरी सुद्धा UGCच्या गाईडलाईन असताना त्यांना MPhilच्या विद्यार्थ्यांना PhDसाठी पात्र ठरवलं जात नव्हतं. अधिकाऱ्यांना नियम समजावून सांगितला आणि तो नियम जो आहे तो नियम त्यांनीच मंजूर केलेल्या कागदपत्राच्या आधारे या विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली पाहिजे हे करण्यास बाध्य पाडलं. त्यांना सांगितलं की अधिकाऱ्यांची दादागिरी आता सहन केली जाणार नाही. तिसरा जो विषय होता की गेली 103 दिवस इथे महाराष्ट्रभरातले विद्यार्थी त्यांच्या मागणीसाठी जी अत्यंत रास्त होती की 2022ला जेव्हा त्यांचे फेलोशिपचे अर्ज बोलवले होते त्यावेळचे निकष न लावता 8 महिन्यानंतर जो शासन निर्णय आलेला आहे त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने त्या विद्यार्थ्यांना ही फेलोशिप नाकारली जात होती. आम्ही अधिकाऱ्यांना तंबी दिली, दम दिला की पूर्वलक्षी प्रभावाने असे कुठलेही शासन निर्णय लावले जाऊ शकत नाही असे सुप्रीम कोर्टाचे 2 सायटेशन आहेत आणि त्या सायटेशनच्या अनुषंगाने अशा पद्धतीची मनमानी वंचित बहुजन आघाडी आता आम्ही खपवून घेणार नाहीत. जे काही निर्णय घ्यायचे असतील ते आज, आता आणि इथे त्यांनी घेतले पाहिजे यासाठी बाध्य केलं. आता आपण पाहताय की मध्यरात्र होत आली आहे आणि आम्ही दुपारपासनं अधिकाऱ्यांना या ठिकाणी बसवून ते सगळेच्या सगळे निर्णय लिखित स्वरूपात देऊन त्या विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा घेतली जाणार नाही हे लेखी स्वरूपात घेतलं. ते विद्यार्थी पात्र आहेत ते लिहून घेतलं. राहतो निधीचा प्रश्न, तर तो निधी जो आहे तुम्ही एकदा पात्र केलं असेल तर तो कोर्टातून सुद्धा निधी द्यावा लागेल, ती काही शासनाची मेहरबानी नाही. आणि ते बाध्य करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी ही सक्षम आहे, ते आम्ही करून घेणार आहोत. आज ज्या पद्धतीचं वातावरण बार्टीमध्ये आम्ही पाहिलं की इथला चपराशी असेल, इथला सुरक्षा रक्षक असेल, तो सुद्धा इथल्या महासंचालकाचं ऐकत नाही. अधिकारी ज्या पद्धतीचं वर्तन इथल्या येणाऱ्या कार्यकर्त्यांशी, इथल्या विद्यार्थ्यांशी करतात ते पाहता आज पोलिसांनी जी अरेरावी केली त्या पोलिसांवर कार्यवाहीचं पत्र त्यांनी आयुक्ताला लिहावं यासाठी त्यांना बाध्य केलं. जे सुरक्षा रक्षक आज ड्युटीवर होते त्यांची तात्काळ इथून बदली करायची आहे आणि त्या संदर्भातला निर्णय घ्यायला सुद्धा त्यांना सांगितलं. दोन अजून निर्णय आहेत, जे निर्णय उद्या 11 वाजता येऊन आम्ही करून घेणार आहोत. BARTI ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची संस्था आहे. इथे सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी, इथे प्रशिक्षण आणि संशोधनासाठी ती असली पाहिजे. इथे गेल्या काही दिवसापासून ज्या काही गोष्टी सुरू आहेत ते थांबवण्याची जबाबदारी युवक आघाडीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना आम्ही दिलेली आहे की हे कार्यालय लोकांना सामाजिक न्यायाचं कार्यालय वाटलं पाहिजे आणि तशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्याचं प्रशिक्षण त्यांच्याच कार्यालयात बसून दिलेलं आहे. आणि मी अपेक्षा व्यक्त करतो की ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेशचे पुणे शहर माथाडी असेल, महिला आघाडी असेल, सम्यक विद्यार्थी आंदोलन असेल, वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दिवसभर या प्रश्नाला धसास लावण्यासाठी जे परिश्रम घेतले, जो दबाव निर्माण केला अधिकाऱ्यावर, तो असाच कायम त्यांनी ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.